या सळसळत्या वादळाला आलं उधाण, गा लखलखत्या आभाळाचं चांदण गान. या रमिरमित्या उन्हान चेतवल भान, हे कोसळत्या पावसाची अनादी तान.
मन शुद्ध निर्मळ, सत्वाचा परिमळ, या रूपाचं रूप आरशात दिसू दे.
अर मातीच्या पोटात अस्मानाच बळ, माऊलीची लाज राखजी. या मिनमिनत्या दिव्याला तू साकड घाल, या तळमळत्या जीवाला दे जाणीव खोल. दे धगधगत्या इखाराला मायेची ओल, या रखरखत्या भुईला दे घामाचं मोल. होळी निंदणी पेरणी उधळून जिंदगानी, कुणब्याच सारं रान आबादान हसू दे.
नमस्कार. आज शेतकरी संघटनेच्या वतीने संघटनेचे सचिव माननीय दीपकजी गायकवाड साहेब यांची धावती भेट आज केजमध्ये झालेली आहे. आणि त्या भेटीत आमच्या केज तालुक्याच्या वतीने त्यांना एक झाड भेट म्हणून देण्यात आलेलं होतं. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे ते झाड इथंच आमचे सहकारी आतिकजी सय्यद साहेब त्यांच्या परिसरामध्ये लावण्यात आलेलं आहे. झाडं लावण्याची मोहीम आणि पर्यावरणाशी कुठंतरी आपली नाळ जुळली पाहिजे, ही मोहीम शेतकरी जनहित कामगार मंचाने घेऊन आज आम्ही पुढं चालत आहोत. शेतकरी जनहित कामगार मंचाचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी आज आलेले आहेत. त्यांचं या केज नगरीमध्ये स्वागत आहे. येणाऱ्या काळामध्ये पर्यावरणाशी निगडीत एकरूप राहून अशाच पद्धतीने वृक्षारोपण करून पर्यावरणामध्ये झाडांची संख्या वाढवण्याचं काम या संघटनेच्या माध्यमातून आज आम्ही करत आहोत, ते करत राहू अशी सचिवांना मी ग्वाही देतो आणि यापुढे आमचं काम जोमाने पुढे जाईल अशी सर्वांना मी हे करतो. आणि जे पाहणारे प्रेक्षक आहेत त्यांनाही मी विनंती करेल की प्रत्येकाने एक एक झाड लावलं पाहिजे आणि पर्यावरणाशी निगडीत सहभाग घेऊन पर्यावरणाला थोडंसं हे केलं पाहिजे, म्हणजे झाडं लावून पर्यावरणाशी थोडंसं एकरूप झालं पाहिजे, ही विनंती. धन्यवाद.
नमस्कार, मी शेतकरी जनहित कामगार संघटनेचा महाराष्ट्र सचिव.
असा दौरा चालू असताना केज तालुका निदर्शनात आला. तर केज तालुक्यातून जाताना माझे सहकारी माननीय पांडुरंगजी कसबे आणि माननीय आतिकजी सय्यद, माननीय जितेंद्र गायसमुद्रे, माननीय राहुल आणि आमचे वरिष्ठ नेते बप्पा यांची गाठ पडली. आणि मग त्या अनुषंगाने आमच्या शेतकरी जनहित कामगार संघटनेने महाराष्ट्रामध्ये 2 लाख झाडं लावण्याचा संकल्प राबवलेला आहे. तर असंच हा संकल्प चालत राहावा, कंटिन्युटी ह्याच्यामध्ये राहावी ही मी अपेक्षा करतो. आणि आज जे मला हे आंब्याचं झाड यांनी मला गिफ्ट दिलेलं सत्कार रूपी, तर मी याचं इथं वृक्षारोपण आम्ही लोकांनी इथे केलेलं आहे. आणि आमची संघटना ही सामाजिक क्षेत्रामध्ये काम करते आणि असंच संघटनेचं बळ वाढावं अशी मी अपेक्षा करतो. धन्यवाद. शेतकरी बचाव,
देश बचाव.